नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज अन्नपूर्णा जयंती आणि त्याच निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत अन्नपूर्णा मातेची जन्मकथा. मित्रांनो, कूर्मपुराण आणि स्कंदपुराण यातील संदर्भानुसार ब्रह्मदेवाचे गर्वहरण करण्यासाठी शंकराच्या अंशाने कालभैरवाचा अवतार झाला. त्याने ब्रह्मदेवाची चार मस्तके राखून केवळ पाचवे मस्तक कापले. ब्रह्मा गर्वमुक्त झाला, मात्र त्याचे कापलेले मस्तक भैरवाच्या हाताला चिकटून राहिले. हातून घडलेल्या ब्रह्महत्येच्या पातकाचे ते प्रतीक होते. या पातकातून मुक्त होण्यासाठी शंकराच्या निर्देशानुसार भैरव त्याच ब्रह्मकपालामध्ये भिक्षा मागत तीर्थाटन करू लागला. संपूर्ण ब्रह्मांडभराची भिक्षा घेऊनही भैरवाचे ते कपालपात्र कधी पूर्ण भरले नाही. फिरता फिरता कालभैरव अखेर काशी क्षेत्री आला. तेथे विशालाक्षी रूपात विराजमान असणाऱ्या पार्वतीने त्याला भिक्षा वाढली आणि त्याचे पात्र पूर्ण भरले. भैरव त्या दिव्य भिक्षान्नाने तृप्त झाला. त्याच्या तळहातावर चिकटलेले ते ब्रह्मकपाल काशी क्षेत्रीच गळून पडले व पातकाचेही निरसन झाले. या कथेत उल्लेखलेली देवी विशालाक्षी अन्नपूर्णेचेच एक रूप आहे. आजही काशी क्षेत्राची स्वामिनी म्हणून देवी पार्वतीची व विशालाक्षी देवी या दोघींची अन्नपूर्णा याच दोन रूपात पूजा होते. याविषयी अजून एक लोककथा आढळते. वैराग्यमूर्ती शंकराच्या मनी सर्व ऐहिक गोष्टींविषयी नेहमीच औदासिन्य असे. त्याला ऐहिक विश्वाचे लोकव्यवहाराचे महत्त्व दाखविण्यासाठी नित्य शिवासमवेत राहणारी आदिशक्ती एकदा अंतर्धान पावली. शक्तीच्या अभावी शिव आणि सर्व विश्व क्षीण होऊ लागले. विश्वातील नवनिर्माणाची प्रक्रिया थांबली. सर्व सृष्टीवर अन्नान्न दशा ओढवली. शिवालाही आता अखंड भिक्षाटन करण्याची वेळ आली, पण कोठे भिक्षाही मिळेना. सरते शेवटी शंकराची भिक्षायात्रा आनंदवन काशीमध्ये आली. तेव्हा एक भवनातून स्वतः देवी भुवनेश्वरी सुंदर सुस्वरूप गृहिणीच्या रूपात प्रकट झाली. तिच्या एका हातामध्ये पवित्र आणि स्वादिष्ट अशा अन्नपदार्थांनी भरलेले सोन्याचे पात्र होते. दुसऱ्या हातातील रत्नखचित पळीने ती ते सिद्धान्न शिवाच्या भिक्षापात्रामध्ये वाढू लागली. या प्रसंगी शिव आणि शक्तीची जी नजरभेट झाली त्यातून प्रपंचावाचून परमार्थ, अनुरक्तीविण विरक्ती, प्रवृत्तीशिवाय निवृत्ती आणि शक्तिविरहित शिव हे अपूर्णच असतात या तत्वाचा पूर्णबोध शिवाला झाला. जिने वाढलेल्या भिक्षान्नामुळे स्वतः शिव आणि त्याचा विश्वसंसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो, अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you.